श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. रोज सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा कुणाला गुड मॉर्निंग म्हणायचं आणि याचा आपल्या जीवनावर म्हणजे रोजच्या दिवसावर काय परिणाम होतो हे तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्लीज संपूर्ण व्हिडिओ बघत जावा. फक्त व्हिडिओ बघायचं काम करायचं नाही, तर त्यातून काहीतरी घ्यायचं, घेण्यासारखं असेल तर नक्की यातून काहीतरी घ्यायचं. तुम्हाला तर माहिती आहे रोज सकाळी आपली सुरुवात कशाने होते, तर आपल्या मोबाईलने. ते पण कसं, गजरच आपण आपल्याला उठण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला गरज असते ती गजरची, आणि गजर वाजल्याशिवाय मोबाईलवरचा आपल्याला अजिबात जाग येत नाही. मला एक सांगा, ज्या वेळेला आपण सकाळी उठतो, गजर बंद करतो, त्यावेळेला आपल्या डोक्यात काय असतं का? काहीच नसतं, कारण आपण शांत झोपलेलो असतो. संपूर्ण जगाचा आपल्याला विसर पडलेला असतो. जगात काय घडलंय किंवा आजूबाजूला काय घडलंय, इवन शेजारी कुठे काय घडलंय काहीच माहिती नसतं. बरोबर आहे ना? त्यावेळी आपलं माइंड शांत असतं, खूप छान असतं. आणि त्यावेळेला आपण चुकी काय करतो, म्हणजे माझ्याकडून सुद्धा ह्या बऱ्याच चुका झालेल्या, नंतर याच्यावर थोडंसं काम केलं त्यावेळी लक्षात आलं, अरे यातून काहीतरी आपल्याला फायदा होतोय. म्हणून म्हटलं माझ्या सगळ्या गोड ताईंना पण ते सांगावं. तर काय होतं, आपण ना उठलो ना की पहिल्यांदा गजर बंद करतो आणि ना गजर बंद केला की लगेच मोबाईल हातात घेतो, कुठला मेसेज आलाय का, कोणाचा कॉल आलेला का ते चेक करतो. यानंतर आपला नेट ऑन करतो. साहजिक सगळ्यांना ही सवय आहे, मला सुद्धा आहे. पण नेट ऑन करतो, यानंतर पहिलं ओपन करतो व्हॉट्सअप. व्हॉट्सअपवर ओपन केल्यानंतर सगळ्यांना कुणी मला गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवलाय का किंवा मला कुणी मेसेज पाठवले का ते सगळं आपण लाईन लाईन बघत असतो. यानंतर आपण आपले ग्रुप पण चेक करतो, कोणाचा मेसेज आलाय का कुणी का, आणि जर कोण आपल्याला गुड मॉर्निंग म्हटलं असेल तर लगेच आपण त्याला रिप्लाय देत बसतो, का तर त्यांनी आपल्याला केलंय म्हटल्यावर आपण पण त्यांना केलं पाहिजे. हो बरोबर आहे, त्यात काहीच अर्थ नाहीये, म्हणजे त्यात काही प्रॉब्लेम नाहीये. त्यांनी गुड मॉर्निंग बोलले, आपण पण बोललंच पाहिजे, पण लगेच नाही ना. आपण काय करतो, लगेच गुड मॉर्निंग, यानंतर स्टेटस बघतो. स्टेटस बघितल्यानंतर तर असं दुसऱ्याचे स्टेटस असतात पण त्याचा ना आपल्या मनावर परिणाम होत असतो. कुणी बॅड स्टेटस ठेवलेला असतो, कुणी काहीतरी ठेवलेलं असतं. प्रत्येकजण जशा जशा परिस्थितीत असेल, जसं जसं असेल तसं तसं स्टेटस ठेवत असतो. आणि आपण स्टेटस बघतो आणि आपण आपल्यावर ते इमॅजिन करायला लागतो, बापरे ह्यांच्या आयुष्यात एवढं छान चाललंय, हेच सगळ्यात सुखी, माझ्याच वाटेला दुःख का, माझंच नेहमी असं का, मलाच का त्रास, आमच्या नशिबातच असं नाही, हे सगळं आपलं चालू होतं. बरोबर आहे. फक्त स्टेटस बघून थांबतो का नाही, आपण डीपी पण बघत बसतो. यानंतर येतं फेसबुक, यानंतर येतं इन्स्टा, यानंतर असं बरंच असतं ते आपण बघतो. एक 10-15 मिनिटं हे सगळं बघतो आणि त्यानंतर उठतो आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात होते. मग त्या आपण काय केलेलं असतं, ठीक आहे, आपला मोबाईल हा मित्र, खूप जवळचा मित्र आहे, त्यानं जे काही दिलंय, आता त्यानं सांगितलंय का आपल्याला बघ, नाही, तरी पण आपण बघत असतो. आणि ते सगळं त्यात आपल्या फायद्याचं काय असतं का? काहीच नसतं. तरी सुद्धा आपण ना ते सगळं डोक्यात घेतो आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करतो आणि याचा परिणाम सगळा आपल्या निगेटिव्ह दिवस संपूर्ण निगेटिव्ह जात असतो. तुम्हाला हा बऱ्याच वेळेला अनुभव आलेला असेल. तुम्ही ना एक 7 दिवस ना हा प्रयोग करून बघा. नाही जर तुम्हाला फरक पडला ना तर मला कमेंट करून सांगा, ताई तुम्ही सांगितलेली माहिती सगळी खोटी असते. काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही एकदा प्रयोग तरी करा. काय करायचं सांगते तुम्हाला. रोज सकाळी उठल्यानंतर, ठीक आहे, गजर वाजतो का तर वाजतो मोबाईलवरचा. मोबाईलवरचा गजर बंद केल्यानंतर आहे या ठिकाणी 5 मिनिटं बसायचं. तुम्ही ज्या देवांना मानता, ज्या गुरूंना मानता त्यांना सगळ्यात पहिल्यांदा गुड मॉर्निंग म्हणायचं. आता मी स्वामी महाराजांची सेवा करते, स्वामी महाराजांना मानते. यानंतर मग मी स्वामी महाराजांना गुड मॉर्निंग स्वामी महाराज, तुमच्या आशीर्वादाने माझा दिवस आजचा खूप छान झालेला आहे आणि धन्यवाद स्वामी महाराज, तुम्ही आज माझ्या आयुष्यात आहात आणि वडिलांसारखा डोक्यावर आशीर्वादाचा हात, पाठीवर प्रेमाचा हात आहे तुमच्या. माझा दिवस तुमच्या आशीर्वादाने खूप छान जाणार आहे. धन्यवाद स्वामी महाराज, गुड मॉर्निंग स्वामी महाराज, असं मी म्हणत असते. असंच तुम्ही सुद्धा म्हणायचं आहे. मी म्हणत नाही तुम्ही स्वामी महाराजांना म्हणा, तुम्ही तुमच्या ज्या गुरूंना मानता, ज्या देवांना मानता ना त्यांच्यापासून सुरुवात करायची आहे. आपलं कसं झालंय, ज्या वेळेला आपल्याला संकट येतं, प्रॉब्लेम येतो, अडचण येतो, त्यावेळेला आपले गुरुदेव हे सगळं आपल्याला आठवत असतात किंवा आपल्या जवळची माणसं जी आपल्याला संकटातून बाहेर काढू शकतात किंवा अडचणीतून बाहेर काढू शकतात त्या सगळ्यांची आठवण होते असं काही आल्यानंतर. पण त्या ज्या वेळेला सकाळी उठतो त्यावेळेला आपण आपल्या माणसांना आठवण, म्हणजे गुरूंना सुद्धा किंवा जे तुम्हाला जवळची मदत करतात त्यांना कधी तुम्ही आठवण काढता का? नाही काढत. आपण त्यांच्याकडे जात पण नाही, बघत पण नाही. आपलं सगळ्यात काय असतं, मला कुणी मेसेज पाठवले त्यांना आपण वेळेवर रिप्लाय देत असतो. पण ती लोकं तुम्हाला कधी अडचणीत, संकटात, मदत संकट असतं किंवा काही असतं, प्रॉब्लेम असतो, त्यावेळेला ते पटकन येतात का हो तुम्हाला सोडवायला? नाहीत येत ते. त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचतच नाही किंवा काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतात. पण आपण न चुकता त्यांना तुम्हाला रिप्लाय द्यायचा आहे ना, द्यायचा, निवांत द्यायचं. ज्यावेळेला आपल्याला आज दिवसभरात काय करायचंय, आपलं काय काम आहे किंवा काय असं ना, पहिला आपला एक अर्धा एक तास जाऊन द्यायचा आपल्या कामात आणि मग नंतर रिप्लाय द्यायचा. मी सुद्धा सकाळी उठल्यानंतर मोबाईल हातात घेते, मी सुद्धा नेट ऑन करते आणि यूट्यूबचं तर अपडेट मेल हे ते बघावंच लागते. पण मी एक त्याच्या आधी गजर बंद केल्यानंतर मी एवढं करत असते. यानंतर तुमच्या ज्या जवळच्या व्यक्ती आहेत, ठीक आहे, तुम्ही त्यांच्या तुमच्या जवळ नसू द्या, पण तुम्ही इथून तरी त्यांना गुड मॉर्निंग म्हणू शकता. तुम्हाला त्यांच्याबद्दल ज्या काही फिलिंग्स आहेत त्या तुम्ही पाठवू शकता.
ते म्हणजे कितीही लांब असू द्या किंवा कुठंही असू द्या, तुम्ही म्हणजे हे सकाळ सकाळी करू शकता. एक छानसं फील घ्यायचं आपण की नाही खरंच खूप छान माझं आयुष्य आहे आणि खूप छान चाललंय. आणि असं सगळं करून आपल्या दिवसाची सुरुवात करायची. अजिबात दुसऱ्यांचे स्टेटस किंवा दुसऱ्यांचं काही हे बघून आपल्या दिवसाची नाही सुरुवात करायची, तुमचा दिवस पूर्ण खराब जाणार. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या विचारांच्यावर दिवसाची सुरुवात तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीवर करत असताना त्याच वेळेला तुमचा दिवस खूप चांगला जात असतो. तुम्ही जेवढं स्वतःला पॉझिटिव्हिटी देता येईल ना सकाळी उठल्या उठल्या तेवढी द्यायची असते. मी सुद्धा मोबाईलचं नेट ऑन करते आणि मी मुलाच्या स्कूलचे काही मेसेज आहेत का, कारण कधी कधी मॉर्निंगची स्कूल असल्यामुळे काहीतरी मेसेज येतो, तेवढा ग्रुपचा मेसेज बघते, नाही ना चला मग नेट बंद, दुसरीकडे जायचंच नाही. जे कारण काय होतं, आता मोबाईल म्हणतो का आपल्याला हातात घेऊन माझं सगळं बघत बस, नाही. आपल्याला बऱ्याच वेळेला ही सवय लगेच जात नाही, असं खुणावत असतं की हे बघूया ते बघूया, पण नाही, स्वतःला कंट्रोल करायचं. का तर आपल्याला बघा काहीतरी मिळवायचं आहे, पुढं कुठं तरी जायचं आहे. आणि असं आपल्याला वाटतं ना की ज्यांनी मला मदत केली, ज्या स्वामी महाराजांच्या आशीर्वादांना मी इथं आहे, त्यांच्याच नावाने सकाळची सुरुवात झाली तर काय हरकत आहे ना. त्यामुळे आता तुम्ही विचार करा की तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर कुणाला तुम्ही गुड मॉर्निंग म्हणणार किंवा कुणाला तुम्ही मेसेजचा रिप्लाय द्या, मी द्यायला नाही म्हणत नाही. फक्त ना सकाळची सुरुवात ना पहिले एक 10-15 मिनिटं ना तुम्ही स्वतःपासून करा. तुम्हाला स्वतःला काय वाटतंय ना, तुम्हाला कसलं लाईफ जगायचं आहे ना, ते असं सगळं डोळे शांत करून तुम्ही इमॅजिन करा आणि त्यामध्ये राहावा. आणि जे तुमचे जवळचे आहेत किंवा काय त्यांना सगळ्यांना ठीक आहे, आपण असं नाही ना, आपण मनातल्या मनात सुद्धा आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. त्याच्यासाठी व्हॉट्सअपनेच मेसेज केला पाहिजे. आता हे पण बघा ना, तुम्ही ज्यावेळेला मेसेज करता त्या मेसेजमधून सुद्धा तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. पण तुम्ही मनातल्या मनात ज्यावेळेला आपण असं म्हणतो ना की देव कुठे, आपल्या देव कुठे आहे का नाही, आपल्याला माहिती आहे देव कुठे असतो का नाही, आपण काय म्हणतो नाही तो कुठून तरी बघत असतो. अगदी तसंच आहे आपल्या व्हायब्रेशन, ज्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन असतात ना त्या सगळीकडे मिसळत असतात, सगळीकडे पसरत असतात आणि त्याचा परिणाम ना आपल्या संपूर्ण दिवसावर होत असतो. तुम्ही एकदा हा प्रयोग करून बघा. एक दिवस, आता तुम्ही लगेच उठल्यावर एक दिवस प्रयोग कराल, तुम्हाला नाही लगेच सक्सेस मिळणार. याच्यासाठी 2-3 दिवस एकदा तुम्ही सुरुवात केली ना, आपोआप तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जास्त वेळ मोबाईल, मी सुद्धा ना सकाळची उठले ना एक 10-15 मिनिटं मोबाईल घ्यायची आणि मी बघायची, अरे बापरे ह्यांचं किती छान, ह्यांचं असं, म्हणजे मला असं हे वाटायचं. मग मी त्या म्हणजे दिवसभर परत कामाचं, हां हे करायचंय ते करायचंय, म्हणजे सगळं निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्हच होत जायचं, संपूर्ण दिवस खराब जायचा. तेव्हापासून ना मी ठरवलं नाही, आपण पण अशी सुरुवात करायला काय हरकत आहे, एक प्रयोग तरी करून बघूया ना आपल्याला किती छान इफेक्ट म्हणजे रिझल्ट मिळतोय. आणि खरंच ताईंना ना खूप छान रिझल्ट मिळाला. कारण मी सकाळी म्हणजे हे मला माहिती आहे, आपण म्हणतो ना मी काय करते हे मला आणि माझ्या परमेश्वराला माहिती आहे, अगदी तसंच असतं. मी जे काही करते ना तो माझा म्हणजे स्वामी महाराज बघतायत मी कुणाला काय हे करते ते, मग तेच मला चांगला आशीर्वाद देतील. म्हणजे असं आपण पॉझिटिव्ह राहत जायचं आणि आपण स्वतःला जेवढं हे करता येईल ना तेवढं करत राहायचं. आपलं काय होतंय, आपण नेहमी ना सकाळी उठल्यानंतर दुसऱ्याच्या विचारा म्हणजे दुसऱ्याचा विचार करण्यातच आपला संपूर्ण दिवस घालवतो आणि रात्रीपर्यंत आपल्या हातामध्ये काहीच राहिलेलं नसतं, फक्त पश्चाताप राहिलेला असतो. अरे माझा दिवस कधी चालू झाला आणि कधी संपला हे सुद्धा कळत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेला आपण गुड मॉर्निंग म्हणजे आपल्या जवळच्या माणसांपासून किंवा आपल्या ज्या गुरूंना देवांना म्हणतो ना त्यांच्यापासून ज्यावेळेला आपण सुरुवात करतो ना त्यावेळेला ना असं वाटतं की नाही, म्हणजे आपण आपल्या गुरूंच्या साक्षीने सकाळ सकाळी सुरुवात केली, त्यामुळे आपला दिवस चांगला जाणार. आणि तुम्ही कोणतंही काम हातात घ्या त्यामध्ये तुम्हाला नक्कीच सक्सेस मिळणार. येतो अनुभव हा प्रत्येकाला येतो. फक्त आपलं कसं झालंय, आपण एखादा व्हिडिओ बघतो, आज व्हिडिओ बघितला की आपल्याला लगेच दुसऱ्या दिवशी रिझल्ट पाहिजे असतो, असं नसतं. ज्यावेळेला कोणतंही काही चांगलं काम करताना अडचणी भरपूर येत असतात, त्या अडचणींना पार करूनच आपल्याला पुढे जायचं असतं आणि लगेच रिझल्ट कोणत्याच गोष्टीचा नसतो. आता तुम्हाला जर म्हटलं दिवसभर मोबाईल अजिबात बघू नका, तर तुम्हाला पॉसिबल आहे का? नाही. जास्तीत जास्त तुम्ही एक अर्धा तास एक तास तुम्ही मोबाईलपासून लांब राहू शकता, त्याच्या पुढे नाही ना. आता सकाळ सकाळी कितीही ठरवलं ना मोबाईल नाही बघायचा तरी आपण म्हणतो नाही जाऊ दे 2 मिनिटं बघतो, 5 मिनिटं बघतो. पण बघा, मी बघायला नाही म्हणत नाही, फक्त दिवसाची सुरुवात ना तुम्ही या गोष्टींनी करा, तुमचा दिवस कसा जातो हे नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इथंच थांबवते, आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.